डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा, गिरीश जाधव ठाम, अटक झालीच पाहिजे. डॉक्टरांवर गुन्हा पण अटक नाही, जाधवांनी उपस्थित केले गंभीर प्रश्न. शिवसेना पक्षाचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी वैद्यकीय माफियांविरोधात थेट मोहीम सुरू केली आहे. कोविड काळात जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या काही डॉक्टरांविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांना निवेदन देत तात्काळ अटकेची मागणी केली आहे. जाधव म्हणाले, या डॉक्टरांनी संगनमताने कटकारस्थान रचून लोकांची लूट केली आणि अनेकांना मृत्यूच्या खाईत ढकललं. त्यांनी संबंधित डॉक्टरांचे परवाने बॉम्बे नर्सिंग होम कायद्यान्वये रद्द करण्याचीही मागणी केली आहे. या कारवाईनंतर वैद्यकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ माजली असून IMAने आंदोलनाची धमकी दिली आहे. पण गिरीश जाधव ठाम आहेत. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्यांना आता सुटका नाही. अहिल्यानगरात या हालचालीमुळे प्रशासनात तणावाचं वातावरण असून पुढील अटकेकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
आज SP साहेबांना जे निवेदन दिले त्यात मागणी अशी की जे डॉक्टर लोकांवर गुन्हे दाखल झाले याच्या संदर्भात त्यांना लवकरात लवकर अटक करावी, ही आमची प्रमुख मागणी. आणि आता आयुक्तांना मागणी करणार की यांचे हॉस्पिटल त्वरित बॉम्बे नर्सिंग ॲक्ट खाली सील करावे, ही आमचे दोन प्रमुख मागणी आहेत. कारण यांनी आता इथं येऊन हे करतायत कुशल की गुन्हे मागं घ्या, अरे कोर्टात ट्रायल चाललेली आहे 3 वर्ष, मग तुम्ही हायकोर्टाचा अपमान करताय आणि इथं येताय गुन्हे मागं घ्या. उलट यांच्यावर मी असं अंतर्गत कारवाई करा, यांनी आंदोलन केलं तर नगरमध्ये त्या कोविड काळात किती त्रास झालेला आहे लोकांना, काही नाही का त्याचं. आणि गुन्हे मागं घ्या म्हणे, ट्रायल झालेली हायकोर्टाची, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट दाखल करू आम्ही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.